नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी मार्कड सर आपलं सर्वांचं रिलायबल स्पर्धा परीक्षा केंद्र या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर सर्वांचं स्वागत करतोय. आज आपण जे काही अपडेट आलेली आहे आयोगाच्या वेबसाईटवर, त्याच्या संदर्भात आपण चर्चा करणार आहोत. तर मित्रांनो, जी काही आपली 2025 नंतर जी काही आपली डिस्क्रिप्टिव्ह, जी काही आपली राज्यसेवेची मेन्स होणार आहे त्या संदर्भात त्याचे मेन्सचे विषय असतील, त्यानंतर पेपरचं वर्णन असेल, म्हणजे पेपर कशा पद्धतीनं त्यांनी कन्स्ट्रक्शन केलेलं आहे पेपरचं, त्या पेपरची रचना कशी केलेली आहे, ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर लक्षात घ्या मित्रांनो, काय काय आहे पहिल्यांदा. आता लक्षात घ्या, जो काय आपला पेपर 1 आणि पेपर 2 आहे मराठी आणि इंग्रजी या भाषेचा, आणि हे पेपर कसे आहेत, क्वालिफाईंग पेपर आहे, फक्त आपल्याला पासिंग व्हायचं. मग या पेपरची रचना कशी आहे लक्षात घ्या. याच्यामध्ये दोन गोष्टी आहेत, मराठीचा पेपर तर आपल्याला मराठीमध्येच लिहावा लागेल आणि इंग्रजीचा इंग्रजीमध्ये. मग मराठीच्या पेपरमध्ये काय काय असणार आहे, तर मराठीचा पेपर बघा किती मार्काला आहे. मराठीचा पेपर आपल्याला 300 मार्काला आहे आणि तो 3 तास त्या ठिकाणी कालावधी आहे. यामध्ये काय काय असणार आहे, बाकीचे मुद्दे तुम्हाला या ठिकाणी बरेच काही लिहून दिलेले आहेत की सर्व प्रश्न अनिवार्य आहेत, म्हणजे ऑल क्वेश्चन्स आर कंपल्सरी, म्हणजे सगळे प्रश्न जे आहेत कंपल्सरी आहेत. मग या प्रश्नपत्रिकेत कशा कशा प्रकारचे प्रश्न असतील, तर या प्रश्नपत्रिकेमध्ये लक्षात घ्या काय करायचं आहे. एक असणार आहे तुम्हाला निबंध, ज्याला 100 मार्क असणार आहेत. दुसरं आहे परिच्छेदांचे आकलन, बरोबर, काय करणे आकलन, किती आहे 60 मार्काला. सारांश लेखन, बरोबर का, आपण जे लहानपणी शिकलो का 9वी 10वीला असताना 5वी 7वीला असतो ना, सारांश लेखन वगैरे निबंध, ह्याच गोष्टी याच्यामध्ये आहेत. मग तो सारांश लेखन, बरोबर. त्यानंतर बघा मराठीच्या उताराच्या इंग्रजीमध्ये भाषांतर, म्हणजे मराठीमध्ये एखादा उतारा दिला असेल तर त्याला तुम्हाला इंग्रजीमध्ये कन्व्हर्जन करायचं आहे, त्याला मार्क आहेत 20. त्यानंतर बघा इंग्रजीचा उतार्याचं मराठीत भाषांतर, म्हणजे मराठीत एक इंग्रजी उतारा, इंग्रजीचा मराठीमध्ये, त्या दोन्हीला सुद्धा 20-20 मार्क आहेत. आणि परिपाठ व शब्दसंग्रह, त्याला आपण वोकॅबुलरी म्हणतो, असं तो 40 मार्कांसाठी आहे. म्हणजे मराठीच्या पेपर म्हणजे ते काही 300 प्रश्न आहेत असे डिस्ट्रीब्यूट केलेले आहेत. हे जे काही मराठीचा पेपर आहे पूर्ण तुम्हाला मराठीमध्येच लिहायचा आहे, दुसऱ्या भाषेत लिहायचा नाही. आणि महत्त्वाची गोष्ट काय आहे, त्यांनी सांगितल्याप्रमाणे समजा एखाद्या तुमची एखादी प्रश्न सोडवताना अशी एखादी प्रश्न सोडवताना एका पेजवर तुम्ही एवढा प्रश्न लिहिला, असं लिहिणं झालं आणि जी खालची जागा रिकामी राहील ना त्याच्यावर व्यवस्थित कट मारून टाकायची, ती जागा रिकामी सोडायची नाही, असं आयोगाचं म्हणणं आहे. ओके, आता बघा पुढचा जो काही पेपर आहे त्याच्या संदर्भात लक्षात घ्या. हा, अजून एक महत्वाचा बघ काय म्हणणं आहे, जेथे जेथे शब्दसंख्येची मर्यादा दिलेली आहे, म्हणजे तुम्हाला जेव्हा स्पष्ट उल्लेख असेल की हा पेपरचा जो काही हा प्रश्न आहे, हा प्रश्न सोडवताना आपण एवढ्याच शब्दांमध्ये लिहिला पाहिजे, तर ती शब्द मर्यादा पाळणं आवश्यक आहे. ते जास्त पण झाले नाहीत आणि कमी पण नाही, मायनर मागं पुढे होऊ शकतं, लय तर लय 4-5 4-5 शब्दांचा, पण तुम्ही खूप मोठाच्या मोठा लिहित असाल किंवा फार छोटे लिहित असाल तर ते सुद्धा ॲप्लिकेबल आहे, त्याचे सुद्धा मार्क कमी जास्त होऊ शकतात असं त्या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे. आणि जे काही उपप्रश्न असतील, म्हणजे एखाद्या प्रश्नामध्ये सब क्वेश्चन्स असतील, तर ते सगळे उपप्रश्न सुद्धा तुम्हाला सोबत एकत्र लिहायचे, नाहीतर काय होणार आहे तर ते तुम्हाला तपासण्यासाठी त्यांना त्या ठिकाणी वेगळं जाणार आहे, त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं जाऊ शकतं असं आयोगाचं स्पष्ट म्हणणं आहे, हे आपण समजून घेतलं पाहिजे. बरं, पुढे जाऊया आपण. बघा आता जो पेपर आपला दुसरा आहे हा सुद्धा क्वालिफाईंग पेपर आहे. कोणता बाळांनो? इंग्लिश लँग्वेजचा. हे सुद्धा किती मार्काचा आहे? 300 मार्काचा आहे आणि याला सुद्धा किती आहे? 3 तास. आणि तुम्हाला माहिती आहे कसं आहे, वर्णनात्मक आहे. आता बघा याच्यामध्ये पण सेम टू सेम प्रोसेस आहे. याच्यामध्ये निबंध आहे, कॉम्प्रेशन आहे, प्रेसेस रायटिंग आहे, uses and vocabulary part 1 and part 2 असं त्यांनी दिलं आहे. म्हणजे इंग्रजीमधला जो काही भाग आहे या 5 प्रकार त्याचं वर्णन केलं आहे. निबंध तुम्हाला इंग्रजीमध्ये लिहायचा आहे, तो की त्याला 100 मार्क आहेत. त्यानंतर कॉम्प्रेशन आहे, बरोबर, त्यानंतर प्रेसेस रायटिंग आहे, युजेस आणि वोकॅबलरी आणि पुन्हा युजेस आणि वोकॅबलरी असं या ठिकाणी आहे. म्हणजे एक भाग 100ला, दुसरे दोन 75 75ला आणि नंतरचे दोन 25 25ला असं इंग्रजीच्या पेपरमध्ये असणार आहे. इंग्रजीचा पेपर तुम्हाला इंग्रजी भाषेतच लिहायचा आहे. इंग्रजीचा पेपर काय करायचा आहे? इंग्रजी भाषेमध्येच आपल्याला तो पेपर लिहायचा आहे आणि हा क्वालिफाईंग पेपर आहे, बरोबर. त्यानंतर सगळे प्रश्न काय आहेत तर बघा, all questions are to be attempted, म्हणजे कंपल्सरी जेवढे काही प्रश्न आहेत तेवढे सोडवणं आपल्याला त्या ठिकाणी अनिवार्य आहे. ओके, अशा पद्धतीनं इंग्रजीच्या पेपरचं कन्स्ट्रक्शन आहे. ओके, बरं, आपल्याला दुसऱ्या दुसऱ्या भाषेत काही याच्यामध्ये प्रश्न द्यायचे नाही. इंग्रजीचा पेपर असताना याच्यामध्ये प्रश्न लिहित असताना त्याचे उत्तर लिहिताना आपण ते इंग्रजीमध्येच लिहिल्या गेल्या पाहिजे, हा सुद्धा आपण मुद्दा या ठिकाणी समजून घेतला पाहिजे. चला, पुढच्याकडे जाऊ. हे दोन क्वालिफाईंग पेपर आहेत. हे दोन क्वालिफाईंग झाल्यानंतर आता आपण पुढचे जे काही पेपर आहेत त्यांच्याकडे जाऊया. पुढे बघा आता पेपर तिसरा जो काही आपला अनिवार्य आहे, निबंधाचा आहे, एसे तुम्हाला लिहायचा आहे. एसे तुम्हाला लिहिण्यासाठी हा जो पेपर आहे 250 मार्काला आहे आणि याला वेळ 3 तास आहे. आणि आपल्याला त्या ठिकाणी दोन प्रकारचे निबंध लिहायचे. मग कसे, लक्षात घ्या, दोन प्रकारचे निबंध लिहिताना निबंध 1 आणि निबंध 2 असे दोन गट पाडलेले आहेत. तुम्हाला काय केल्या जाणार आहे की याच्यामध्ये 4 विषय दिल्या जातील, 4 पैकी एकावर तुम्हाला लिहायचा, याच्यात पण 4 विषय दिल्या जातील, 4 पैकी एकावर लिहायचा. आणि जेव्हा आपण आयोगाचा फॉर्म भरत असताना मेन्सच्या पेपरसाठी जी काही लँग्वेज आपण टाकणार आहोत पेपर सोडवण्यासाठी, मराठी किंवा इंग्रजी जे काही असेल, मराठी इंग्रजी हिंदी तुमच्या ऑन your choice, तर त्याच भाषेत आपल्याला लिहायचं आहे. ओके, काय करायचं आहे, त्याच भाषेमध्ये आपल्याला हा निबंध लिहायचा आहे. दुसरी गोष्ट तुम्हाला काय सांगितलं, मी सांगितलं बघ 4-4 निबंध एका भागात आहेत, तर 4 पैकी एका भागावर तुम्हाला त्या ठिकाणी तो निबंध लिहायचा आहे. ओके, बघा त्यानंतर बघ काय म्हणणं आहे. आणि दुसऱ्या भाषेतून जर तुम्ही लिहिलात, तुम्ही जी भाषा सांगितली आयोगाला त्या भाषेत तुम्ही लिहिलात तर त्याला तुम्हाला तो तपासला जाणार नाही आणि त्याला गुण सुद्धा दिला जाणार नाही. दुसरी गोष्ट, वारंवार एक शब्द आयोगाच्या प्रत्येक याच्यामध्ये सूचनेमध्ये आहे की शब्द मर्यादा लक्षात घ्याव्यात. शब्द मर्यादा लक्षात म्हणजे काय, तर एखादा प्रश्न जेवढ्या ओळीमध्ये त्याचं उत्तर त्यांना अपेक्षित आहे तेवढ्याच शब्दांमध्ये तेवढ्याच याच्यामध्ये आपलं उत्तर त्या ठिकाणी गेलं पाहिजे. हा मुद्दा या ठिकाणी लक्षात घ्या. पुन्हा वारंवार आहे की जो काही कोरा भाग असेल, रिकामा रिकामा भाग आपल्याला त्या ठिकाणी सोडायचा नाहीये, त्याच्यावरती आपल्याला काय करायचंय, अशा प्रकारचे आपण कट मारत, ज्या आपण 10वी 12वीला कट मारायचो ना की बाबा आता कट मारायची जागा रिकामी आहे, तर त्या पद्धतीने आपल्याला याच्यामध्ये कट मारायची आहे असं त्यांचं म्हणणं आहे. हा झाला आपला पेपर तिसरा. ओके, वर्णनात्मक आहे, मराठी किंवा इंग्रजीमध्ये आहे, दोन्हीपैकी एका भाषेमध्ये आपल्याला तो लिहायचा आहे. बरं, पुढे जाऊयात.
बघा आता पेपर 4 ते 6, बरोबर, पेपर 4 ते 6 म्हणजे पेपर क्रमांक 4, पेपर क्रमांक 5, पेपर क्रमांक 6 आपणाला सांगितलेला आहे. हे जे काही 3 पेपर आहेत या 3 पेपरचं कन्स्ट्रक्शन म्हणजे रचना कशी असणार आहे बघा. काय म्हणणं आहे, मराठी आणि इंग्रजी दोन्ही भाषेत, बरोबर का, दोन्ही भाषेत प्रश्न छापलेले असतील. म्हणजे तिथं तुम्हाला जो काही प्रश्न दिलेला असेल तो प्रश्न जसा आयोग ऑलरेडी आपल्याला दोन भाषेमध्ये देतो, मराठी आणि इंग्रजीत, तशा दोन भाषेमध्ये तो प्रश्न दिला असेल, पण उत्तर लिहिताना दोन्हीपैकी एका भाषेत आपल्याला लिहायचं की जी भाषा आपण लिहिणार आहोत, बरोबर का, दोन्ही दोन्ही भाषेत ॲप्लिकेबल नाहीत. ओके, बरं बघा, सर्व प्रश्न अनिवार्य आहेत. आणि दुसरा मुद्दा, प्रत्येक प्रश्नाचे गुण त्याच्या समोर, म्हणजे बाबा कुठल्या प्रश्नाला किती गुण आहेत, कुठल्या प्रश्नाला किती गुण आहेत हे त्या प्रश्नाच्या समोर आपणाला नमूद केलेला आहे. बाबा 4 मार्काला आहे का, 5 ला आहे का, 10 ला आहे का, 20 ला आहे का, 25 ला आहे, असं कुठे केलेलं आहे नमूद, त्या प्रश्नाच्या समोर नमूद केलेला आहे. ओके, पुढे बघा आता, जेथे पर्याय दिले असतील तिथे सोडवलेल्या पर्यायांचे केवळ आवश्यक संख्येइतकेच अनुक्रमाने प्रथम प्रतिसादांचे मूल्यांकन केले जाईल. ओके, हा बघा आता काय करायचंय तुम्हाला, की काय करायचंय की अनुक्रमाने जे काही पहिल्यांचं मूल्यांकन केलं जाईल, नंतरच्यांचं नाही. दुसरा मुद्दा आहे की एखादे उत्तर काट मारल्याशिवाय अंशतः सोडले असल्यास, म्हणजे समजा एखादा आपण सोडवला आणि तो आपल्याला वाटलं बाबा नाही आपल्याला 4-5 वेळी लिहून सोडला तर तो कट करायचा आहे, बरोबर का. कट नाही केला तर त्या ठिकाणी काय होऊन जाईल, मग ते अवघड काम होऊन जाईल आपलं की बाबा ते आपल्याला मार्क मिळणार नाहीत. ओके, आणि त्यानंतर काय करायचं, जिथं जागा रिकामी तो कट करायचा, ती जागा रिकामी सोडायची नाही. त्यानंतर बघा आता पुढे बघूया त्या प्रश्नपत्रिकेत काय काय आहे. बघा या उमेदवारांनी प्रश्नांच्या सर्व उपप्रश्नांची एकच उत्तरे सोडवणे अपेक्षित आहे. म्हणजे समजा एक प्रश्न आहे, बरोबर, खालील प्रश्नाचे उत्तर द्या आणि त्याच्यामध्ये 4 उपप्रश्न आहेत. ते 4 उपप्रश्न सोडवताना आयोगाचा असं म्हणणं आहे की बाबा तुम्ही एकामागे एकच सोडवले पाहिजे, एकामागे एक सोडवणं अपेक्षित आहे, बरोबर का. आता काय होईल जाईल की त्याच्याकडे दुर्लक्ष केलं जाऊ शकतं, असं आहे त्यांचं म्हणणं. त्यानंतर बघा पुढे बघा, एक लक्षात घ्या, प्रश्न क्रमांक 1 ते 10 म्हणजे याच्यामध्ये जे काही पहिले 10 प्रश्न असणार, पहिले 10 प्रश्न असणार, बरोबर का. कोणत्या कोणत्या, पेपर क्रमांक 4, पेपर क्रमांक 5, पेपर क्रमांक 6, याच्यामध्ये 1 ते 10 पर्यंत जे काही प्रश्न असणार आहेत त्याची उत्तरं तुम्हाला 150 शब्दांमध्ये लिहायचे. किती शब्दांमध्ये, 150 शब्दांमध्ये. आणि त्यानंतर 11 ते 20 ची जी काही उत्तरे आहेत ती आपल्याला 250 शब्दांमध्ये लिहायची आहेत, असं त्या ठिकाणी आयोगाचं म्हणणं आहे, बरोबर. प्रश्नात दर्शवलेल्या शब्द मर्यादा लक्षात घ्याव्या, शब्द मर्यादा फार इसेन्शियल आहे, आपण ती समजून घेतली पाहिजे. बघा हे सांगितलं काट तुम्हाला सांगायला वारंवार कोणत्याही प्रकारचे, हा बघा आता काय आहे, एखादा प्रश्न दिलेला आहे, बरोबर, एखादा प्रश्न दिल्यानंतर मराठी आणि इंग्रजीमध्ये असणार आहे, तर आयोगाचं म्हणणं आहे बुवा एखादा प्रश्न दिल्यानंतर जर मराठी जर एखादा डाऊटफुल संदेहार्थ असं वाटत असेल तर तो इंग्रजी मधला अपेक्षित आहे, समजून घेणं, त्याचा अर्थ समजणं, असं आयोगाचं मानणं आहे, बरोबर. अधिकृत भाषा इंग्रजी समजली जाईल.
पुढे बघा, बरं पेपरमध्ये तुम्हाला सांगितल्याप्रमाणे बघा काय असणार आहे, कोणत्या कोणत्या पेपरमध्ये, पेपर क्रमांक 4, पेपर क्रमांक 5 आणि पेपर क्रमांक 6, बरोबर. पेपर क्रमांक 3 कोणता आहे आपला, निबंधाचा, आणि 1 आणि 2 कोणता आहे, मराठी आणि इंग्रजी. हे दोन क्वालिफाईंग पेपर आहेत आपले. या पहिल्या दोन मध्ये तुम्हाला क्वालिफाय व्हायचे, बाकीच्यामध्ये स्कोरिंग आहेत. पेपर क्रमांक 4, पेपर क्रमांक 5 आणि पेपर क्रमांक 6 याच्यामध्ये लक्षात घ्या आपल्याला काय करायचंय, प्रश्न क्रमांक जे काही 10 पर्यंत आहेत, 10 पर्यंत जेवढे प्रश्न आहेत त्याला प्रत्येकाला 10 प्रश्न आहेत आणि 11 ते 20 त्याच्यामध्ये प्रत्येकाला 20 मार्क आहेत. 20 मार्क, सॉरी किती मार्क, पहिल्या 10 प्रश्नाला 10-10 मार्काचा प्रश्न आहे आणि नंतरचा 20-20 मार्काचा प्रश्न आहे. म्हणजे 20 प्रश्न तुम्हाला येणार, पहिले 10 मीडियम लेवलचे, नंतरचे मोठ्या रायटिंग मधले, असे त्या ठिकाणी आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे. पुढे बघा आता काय करायचंय, पेपर क्रमांक 7, ओके, कोणता पेपर क्रमांक 7 जनरल स्टडीजचा. बघा लक्षात घ्या काय आहे पेपर क्रमांक 7 मध्ये, की दोन भाषा दोन विभागात पेपर दिला आपला. किती विभागात, दोन विभागात, विभाग अ आणि विभाग ब अशा दोन विभागामध्ये, बरोबर. विभागातील 12 प्रश्न, किती प्रश्न आहेत रे, 12 प्रश्न आहेत, बरोबर. कोणत्या भाषेमध्ये असणार आहेत, मराठी आणि इंग्रजी भाषेमध्ये असणार आहेत, बरोबर. प्रत्येक प्रश्नांचे गुण त्यांच्या समोर तर दिलेच. बरं, काय काय अजून महत्वाचं आहे लक्षात घ्या, याच्यामध्ये महत्वाचा मुद्दा आहे हे 8 नंबरची जी काही ओळ आहे, प्रश्न क्रमांक 1 अ च्या उपप्रश्नांची उत्तरे प्रत्येकी 30 शब्दांमध्ये लिहायची. बघा फक्त 30, फक्त किती शब्दात, 30 शब्दात. जे प्रश्न क्रमांक 1 आणि त्याचे अ याच्या उपप्रश्नाचे तुम्हाला जे काही उत्तर लिहायचे फक्त 30 शब्दांमध्ये. त्यानंतर प्रश्न 1 ब, प्रश्न 1 क व प्रश्न क्रमांक 2 ते 6 यांच्या उपप्रश्नांची उत्तरे उपप्रश्नांची 150 शब्दांमध्ये लिहायची आहेत, बरोबर का. याचे 30, याचे 150 आणि प्रश्न क्रमांक 7 ते 12 यांची उत्तरे 250 शब्दांमध्ये लिहायची आहेत. असा ऑलरेडी आपल्याला स्ट्रक्चर त्यांनी तयार करून दिलेला आहे. बरं, त्यानंतर बघा उत्तर प्रति किती, यस, बाकी सगळं तुम्हाला सांगितल्याप्रमाणे बाकी सगळ्या गोष्टी सेम आहेत, बाकीचे नियम तर सगळ्या पेपरला सेम आहेत, बरोबर का. फक्त लक्षात काय ठेवायचं की बघ जे पेपर 1 आणि 2 आहे, बरोबर का, जो आपल्याला सोडवायचा आहे क्वालिफाईंग. त्यानंतर पेपर क्रमांक 3 आहे, 4, 5, 6 आहे. याच्यामध्ये फक्त मुद्दे आपल्याला महत्वाचे आहेत की कुठला प्रश्न आणि कसं स्ट्रक्चर त्याचा असणार आहे, कारण बाकीचे नियम तर सगळीकडे सारखे आहेत, बरोबर का. ओके, चल पुढे जाऊ. पुढचं बघा काय म्हणणं आहे, बघा काय सांगितलेलं आहे. बघा हे प्रश्न क्रमांक पहिला ए, याच्यामध्ये 5 उपप्रश्न आहेत, ओके. त्यानंतर बघा हा प्रश्न क्रमांक 1 बी, प्रश्न क्रमांक 1 सी, त्यानंतर प्रश्न क्रमांक 2 ए बी, प्रश्न क्रमांक 3 त्याच्यात पण 2 उपप्रश्न, 4 मध्ये 2 उपप्रश्न, 5 मध्ये आणि 6 मध्ये, या प्रत्येकात उपप्रश्न असे आहेत. याच्यातले 30 न सोडवायचे, याचे तुम्हाला 30 शब्दांमध्ये, याचे किती शब्दांमध्ये 30 आणि याचे किती 150 आणि हे सगळे किती 250 शब्दांमध्ये आपल्याला त्या ठिकाणी सोडवायचे. त्यांचे मार्क तुम्हाला त्यांच्या समोर त्या ठिकाणी दिलेले आहेत, असं आपण या ठिकाणी लक्षात घेतलं पाहिजे. चला पुढे जाऊया.
पुढे बघा आता पेपर क्रमांक 8 आणि 9 करिता वैकल्पिक विषयांची प्रश्नपत्रिका. जे काही ऑप्शनल सब्जेक्ट आहेत त्या ऑप्शनल सब्जेक्टचे काय काय प्रश्नपत्रिकेचं स्ट्रक्चर आहे हे आपण या ठिकाणी समजून घेतलं पाहिजे. बघा ऑप्शनलच्या प्रश्नपत्रिकेमध्ये या ठिकाणी काय आहे बघा आता, हा बघा किती आहे, 3 तासाच वेळ आहे सगळ्याला, 250 मार्काला आहे, डिस्क्रिप्टिव्ह आहे. ओके, आता जो तुम्हाला जो काही सिलेबस दिलेला असेल आयोगाच्या वेबसाईटवर जो काही सिलेबस आहे त्या त्या विषयाच्या सिलेबसनुसार हा जो ऑप्शनलचा पेपर आहे तो आपला त्या ठिकाणी असणार आहे. बरं, काय म्हणा, प्रश्नपत्रिकेत एकूण किती प्रश्न असणार, 8 प्रश्न असून 2 विभागले आहेत. बघा प्रश्नपत्रिकेमध्ये एकूण तुम्हाला काय केलेलं आहे, 8 प्रश्न असून 2 विभागात विभागले गेले, त्यापैकी तुम्हाला 5 प्रश्न सोडवणे अनिवार्य. म्हणजे जरी तुम्हाला 8 प्रश्न दिले असतील त्याच्यामधले 5 सोडवायचे. प्रश्न क्रमांक 1 व प्रश्न क्रमांक 5 अनिवार्य आहे, म्हणजे प्रश्न क्रमांक 1 कंपल्सरी, त्याला नो ऑप्शन, आणि प्रश्न क्रमांक 5 हा सुद्धा कंपल्सरी, त्याला नो ऑप्शन. उर्वरित प्रश्नांपैकी 3-3 प्रश्न सोडवणे अनिवार्य असून 3 प्रश्न सोडवणे असून प्रत्येक विभागातील किमान 1 प्रश्न सोडवणे अनिवार्य राहील. ओके, त्यानंतर बघा उपप्रश्नाचे गुणधर्म ते मार्क तर तुम्हाला त्यांच्या समोर दिलेले आहेत. बघ काय म्हणणं आहे, allowed outline, stencil map, base question geography, optional level state service mains examination. Okay, त्यानंतर बघा तुम्हाला सांगितलं कुठं कुठं काय काय आवश्यक आहे, बरोबर, भूगोलच्या पेपरला वगैरे असेल, केमिस्ट्री असेल किंवा जिथे फिगर वगैरे काय, हे त्यांनी सगळं त्याची माहिती दिलेली आहे. ओके, पुढे बघूया आपण. बघा आता पुन्हा दिलंय अर्जात नमूद केलेली जी काही आपली लँग्वेज असेल, बरोबर का, त्या लँग्वेजनुसार आपलं ते त्या ठिकाणी पेपर तुम्हाला द्यावं लागणार आहेत. अर्जात दावा केल्यानुसार व प्रश्न दर्शनानुसार उत्तराचे माध्यम नमूद करावे, बरोबर का, म्हणजे आपल्याला कुठल्या भाषेत उत्तर लिहायचे हे आपण कधी जेव्हा फॉर्म भरणार आहोत तेव्हा आपल्याला त्या ठिकाणी नमूद करायचं आहे. जेथे पर्याय दिलेले असतील तेथे अनुक्रमाने प्रथम सोडल्या पर्यायांचे आवश्यक संकेत केले. ओके, काय अडचण नाही, बाकी सगळ्या गोष्टी सगळ्या दिलेल्या आहेत. ओके, आवश्यक असल्यास योग्य विधा गृहीत धरून स्पष्टपणे नमूद करा. हा, जेथे नकाशा, बस बस बस, बघा आता काय म्हणणं आहे, आवश्यक असेल तेथे नकाशा व आकृतीचे रेखांकन स्पष्ट असणे आवश्यक राहील. ओके, हे सुद्धा एक महत्वाचा आपल्याला त्या ठिकाणी पॉईंट आहे, आपण समजून घेतला पाहिजे, बरोबर आहे. बघा राज्यसेवा मुख्य परीक्षेतील भूगोल या विषयाच्या वैकल्पिक पेपरमध्ये नकाशावर आधारित प्रश्नांसाठी उमेदवारांना आउटलाईन स्टेन्सिल वापरण्यास मुभा आहे, हा एक मुद्दा भूगोलच्यासाठी. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या राज्यसेवा मुख्य परीक्षेतील विद्युत अभियांत्रिकी इंजिनिअरिंग जे काही आहेत आणि बाकी ज्या काही आहेत, तर बरोबर का, तर त्यांना कॅल्क्युलेटरचा वापर दिला जाणार नाही असं स्पष्ट म्हणणं आहे. ओके, त्यानंतर तुम्हाला सांगितलेलं आहे question paper structure for optional paper 1 आणि ऑप्शनल 2 फॉर फॉलोइंग सब्जेक्ट, म्हणजे खाली जे काही सब्जेक्ट दिले तुम्हाला या प्रकारचे, यांच्यासाठी जे काही ऑप्शनलचा आपला पेपर आहे त्याचं तुम्हाला स्ट्रक्चर दिले कशा कशा पद्धतीनं आहे, तर लक्षात घ्या या पद्धतीनं आहे. बघा प्रश्न क्रमांक 1 म्हणजे हे उपप्रश्न आहेत, प्रश्न क्रमांक 2 मध्ये हे उपप्रश्न आहेत, प्रश्न क्रमांक 3 मध्ये हे उपप्रश्न आहेत, प्रश्न क्रमांक 4 मध्ये हे उपप्रश्न आहेत. नंतर सेक्शन बी मध्ये याच्यात 5, याच्यात 3, याच्यात 3, याच्यात 3 या पद्धतीनं आपलं वर्णन झालेलं आहे. असे गट 2 त्याच्यामध्ये पाडले, त्यांच्यासमोर तुम्हाला त्यांचे मार्क सुद्धा त्या ठिकाणी दिलेले आहेत. म्हणजे आपल्याला अभ्यास करायच्या अगोदर जर हे स्ट्रक्चर लक्षात आलं तर आपण त्या ठिकाणी अंदाज लागतो किंवा आपल्याला कुठला प्रश्न कुठल्या पद्धतीने त्या ठिकाणी सोडवायचा आहे.
हे सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी फार आवश्यक माहिती आहे. आपण ही माहिती समजून घेतली पाहिजे. त्यानंतर बघा, ऑप्शन स्ट्रक्चर फॉर पेपर 1 आणि 2 फॉर या खालच्या सब्जेक्टसाठी, म्हणजे या सब्जेक्टला स्ट्रक्चर वेगळं आहे बघा कसं आहे, आणि इकडल्यांचं स्ट्रक्चर बघा, इकडल्यांचं स्ट्रक्चर आहे असं, इकडल्यांचं कसं आहे असं. बघ काय आहे बघा, हे बघा जवळपास सारखंच असल्यासारखं आहे. जवळपास काय आहे, जवळपास सारखं स्ट्रक्चर आहे, काय नाही, फक्त थोडा बहुत काय झालेला आहे, मार्कांमध्ये बदल झालेला आहे. बघा आता यांच्या मार्कांमध्ये बघा ही सिरीज आहे त्यांच्यासमोर दिलेत आणि यांच्यामध्ये थोडंसं चेंज झालेलं आहे, बाकी जशाला तसा आहे. बाकीचे जे काही नियम आहेत, ऑप्शनल सब्जेक्ट आहेत, ह्या गोष्टी तुम्हाला आयोगाच्या वेबसाईटवर आहेत. तसेच तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या टेलिग्रामची लिंक असेल, याच्यावर सुद्धा तुम्हाला मेन्स जे काही सिलेबस असतील टॉपिकचे ते तुम्हाला विषयाचे ते भेटतील. अशा पद्धतीनं सगळं काही मेन्सचा पॅटर्न असणार आहे, या पद्धतीनं प्रश्नपत्रिका असणार आहेत. आपण हा मुद्दा या ठिकाणी समजून घेतलेला आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही सर्वांना शुभेच्छा. थेरॉटिकल परीक्षेसाठी आपण पहिल्यांदा समोर जात आहोत, तर तुम्ही सर्वांनी बेस्ट द्यावं. ओके, सर्वांना माझ्या संस्थेतर्फे शुभेच्छा देतो आणि हा व्हिडिओ आवडल्यास शेअर करावा. ओके, चलो, धन्यवाद मित्रांनो.